हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण सुंदर ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. बॅक साईड कट झाली, हे मेन कापड आहे, अस्तर आहे. ब्लाऊजची जी उंची आहे तयार तेरा पाहिजेल आहे. शोल्डर जे आहे साडेपाचचं आहे, मुंडा सहाचा आहे, छातीचे माप हे छत्तीस आहे, त्याचा चौथा भाग घेतला आहे, कमरेचं माप आणि त्यात चौथा भाग घेतला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिनचं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर इथे गळा रुंदी टाकत आहे, ती सव्वा दोनवर टाकत आहे मी. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनी, तो गळ्याची उंची जी आहे साडेनऊची आहे, त्याच्यात अर्धा इंच प्लस केलेला आहे आणि जी खाली गळा रुंदी घेतली ती साडेतीनवर गळा रुंदी इथे घेतली. मी बॉक्स तयार करून घेत आहे. आता आपल्याला त्रिकोणी गळा करायचा आहे. तर बघा ही पट्टी आहे, मी पट्टीच्या साहाय्याने अशी तिरकस ठेवून घेतलेला आहे आणि या पद्धतीने मी गळ्याला ड्रॉ करून घेतले आणि आता आपण हा गळा कट करून घेऊया. आता आपण हे जी बॅक साईड आहे मेन कापड अस्तर ते आपण ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं. पिना लावून घेतलेले आहे. पट्टीने गळ्याच्या आजूबाजूला सव पाव इंचवर आपल्याला लाईन टाकायची, साधारण पाव इंचवर अशी सरळ लाईन करायची आणि याच लाईनवर आपल्याला मशीन चालवायची आहे मैत्रिणींनो, जेणेकरून एकसारखा आपल्या इथे गळा येईल. ठीक आहे, आता आपण या पद्धतीने शिलाईन टाकून घ्यायची आहे. जी लाईन आहे त्याच्यावर आपली मशीनची शिलाईन आहे ती यायला हवी. आता हा आपला जो एक्स्ट्रा कापड आहे गळ्याचा तो कट करून घेऊया. इथे नॉचेस टाकून मी पलटी करून घेत आहे. आता आपल्याला हे पलटी करायचं आहे, त्याच्यासाठी या पिना काढून घेतलेल्या आहेत मी. आता बघा पलटी करून घेतली. अस्तरच्या साईडने आपल्याला दाब शिलाईन टाकायची आहे मैत्रिणींनो. तर एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हे पलटी करतो आणि दाब शिलाईन टाकतो त्यावेळेस आपलं जे अस्तर आहे ते मेन कापड असतं म्हणजे मेन साईडला दिसलं जायला नको, कारण अस्तर साईड ही आपली मध्ये येते आणि जो आपला मेन कापड आहे तो बाहेर येतो. तर बघा व्यवस्थित आपल्याला अशी गुढी न पडता दाब शिलाईन इथे टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. स्किप न करता तुम्ही जर व्हि कंटिन्यू व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ब्लाऊजला डिझाईन फिनिशिंगमध्ये कशी करायची ते अगदी सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला सांगत असते. आता पूर्ण जे आपलं अस्तर आहे मेन कापडला आपण अटॅच करून घेऊया या पद्धतीने. कुठे गुढी पडायला नको एवढी काळजी घ्या. आता आपण जे मेन कापड आहे एक्स्ट्राचा तो काढून घेत आहोत. एक्स्ट्रा जो कापड आहे या पद्धतीने. आता बघा खालून पण आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आता आपण बॅक साईडचे टक्स टाकून घेणार आहोत मैत्रिणींनो. या पद्धतीने बॅक साईडचे टक्स आपल्याला इथे टाकायचे आहेत. तर बॅक साईडचे टक्स इथे टाकले गेलेले आहे. आता मी हे साडीचा कापड घेतला आहे, साडीवरचं ब्लाऊज आहे त्याचा कापड घेतला आहे आणि खालून त्याला पायपिंग करायची आहे कमरपट्टीच्या साईडने. जिथं आपण पट्टी लावतो तर तिथं पट्टी न लावता मी इथे हे साडीचा पा पायपिंग करत आहे. तर सरळच कापड इथं मी घेतलेला आहे कारण जो पाठीखालचा जो कमरेचा साईड आहे तो सरळ आहे म्हणून. आता मी ते गोल असं प वळून घेणार आहे. थोडं जड जाड झालं आहे तर पलटी जी आपली गोट वाळायला थोडा जड जातं. तर ह्या पद्धतीने व्यवस्थित असं पायपिंग मी इथे कमरेच्या साईडने एकसारखे करून घेत आहे. तर आता ही खालून कमरेच्या साईडने पायपिंग करण्याचा खूप ट्रेड आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे आपली आता पायपिंग झाली. आता मी इथे समोसाची लेस घेतलेली आहे आणि ती गळ्याच्या साईडने इथे लावून घेत आहे. तर इथे मी पूर्ण गळ्याला लावत नाही, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे डिझाईन तुम्हाला समजेल मी कशी बनवलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही ही डिझाईन करणार त्यावेळेस तुम्हाला ते करताना सोपी जाणार आहे. तर आता इथून एक साईडने झाली, आता दुसऱ्या साईडने इथे मी ही समोसा लेस इथे लावत आहे, म्हणजे या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला याच पद्धतीने ही समोसा लेस लावायची आहे. अगदी सुंदर असं जर या पद्धतीने लावली तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं पॅचवर्क डिझाईन सारखं दिसत आहे. समोसा लेस वापरून खूप सुंदर असे ब्लाऊज डिझाईन हो इथे होत असते मैत्रिणींनो. लेस लावून पण खूप सुंदर असे डिझाईन होत असते. लेस लावून आपली जी डिझाईन करण्याची मेहनत असते ती कमी होते आणि ब्लाऊज पण खूप सुंदर असं दिसतं. फक्त लेसचा वापर कसा करायचा आहे ते तुम्हाला आलं गेलं पाहिजे. बघा मग तुम्ही ज्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा आणि माझे व्हिडिओ कंटिन्यूही बघा. तर जे हे ब्लाऊज शिवते ते मी कस्टमरचे असते. तर बघा इथून मी मुंड्याच्या साईडने परत ही समोसा लेस अशी या पद्धतीने इथे लावत आहे. तुम्ही इथे जे त्रिकोण आहे तिथे सुई कापडमध्येच ठेवायचं आहे आणि ते आपला पेर उचलून कापड फिरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपण परत दाब शिलाई ए सॉरी डबल शिलाई इथे मारत आहोत.
परत आपण ही लेस परत लावायची आहे याला पण याच पद्धतीने. तर खूप मी ह्या ही जी डिझाईन बनवली खूप सगळ्या कस्टमरांनी बनवून घेतलेली आहे. त्यां एक एक कस्टमरने दोन दोन तीन तीन ब्लाऊजवर ही डिझाईन बनवलेली आहे. ही पाठीवरती खूप सुंदर अशी दिसते ही डिझाईन. तुम्ही पण ही डिझाईन नक्की ट्राय करा. आणि खूप कमी वेळेत मध्ये बसते. आणि मैत्रिणींना त्रिकोणी गळाचं जे आहे ते खूप ट्रेंड चालू आहे आता. खूप सुंदर दिसतो गळा हा त्रिकोणी. आता बघा, आता कमरेच्या साईडने पण आपण इथे लेस लावून घेत आहोत. मी खूप कमी वेळेमध्ये ही लेस डिझाईन बनवलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला इथे मी ही लेस लावलेली आहे कमरेच्या साईडने. परत तिथं दाब शिलाई आपण इथे टाकून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो बघा, आता आपल्याला इथे एकच सिंगल लावायची. आता मी नॉट जे लटकन आहे ते तयार करत आहे. तर इथे मी चार चौकोनी कापड घेतलेले आहेत. या पद्धतीने त्यांना पहिले त्रिकोणमध्ये अशी टिल शिलाईन टाकून घेतलेली आहे आणि समोसा लेस खाली करून खालच्या साईडला म्हणजे खाली येतील जे समोसेचे कोणे त्याप्रमाणे इथे लावत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. एकदम सुंदर असं हे इथे लटकन दिसतात. आता मी ही ल त्रिकोणमध्ये हे नॉट लावून या पद्धतीने इथे लावून घेत आहे. तर इथं बघा, हे आपले लटकन झालेले तयार. सुंदर असे लटकन इथं आपले तयार झालेले आहेत. दुसरं पण लटकन मी इथे बनवून घेत आहे. तर मग चॅनलवर कोणी ताई नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा आणि कमेंट करून तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी नॉट लावून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो बघा, आता ही झाली आपली डिझाईन तयार. तुम तुम्ही इथे नॉट नाही लावली ह्या डिझाईनला तरीही खूप सुंदर दिसतं. काही कस्टमरांना बघा नॉट नाही लावायची असते आणि ब्लाऊज डिझाईन करायची असते, त्यावेळेस तुम्ही त्रिकोणी गळा असा गळा कट करून आणि ही डिझाईन करू शकता. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि अशा नवनवीन सोप्या आणि सुंदर डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.